Hi guys, this is Sanyukta from Dang Delicious. Welcome to our new vlog. So guys, आज आहे गुढीपाडव्याचा सण आणि खूप एक्साइटमेंट आहे घरी काय करायचं आणि व्हेरी लकीली हा लाँग वीकेंड आहे. सो आम्ही आधीच प्लॅन केलेलं की एकदम मस्तपैकी सेलिब्रेट करायचं आणि सिन्स करायला पण आता सगळं समजतं आहे, as you already know if you are new to our channel. So जर तुम्हाला माहिती नसेल की आता कायरा टू इयर्स प्लस झाली आहे आणि तिला सगळं समजतं आहे. सो आम्ही सगळे आता फेस्टिवल्स ट्राय करतो सेलिब्रेट करायला. सो तिला आज दाखवायचं होतं गुढी कशी आहे, काय करतात गुढीपाडव्याला वगैरे. सो आम्ही डिसाईड केलं की छानपैकी सेलिब्रेट करूया. सो आज आम्ही गुढी उभारणार आहोत आणि बरंच काय काय प्लॅन्ड आहे, काय काय करायचं आहे आज थ्रू आउट the day. चला तर मग बघूया. सगळे गुढीपाडवाच्या तयारीसाठी लागले आहेत. पप्पा साफसफाई करतायत, हार बनवतायत, आता हार पण लावायला घेत आहेत आणि even Kyra is very excited to help him out. किती सुंदर दिसतंय घर, एकदम असं घराला सजवल्यासारखं वाटतं हार लावल्यावरती. कायराने पण छोटूसा हार बनवलाय. मम्मींनी गुढीपाडव्यानिमित्त सुंदर अशी रांगोळी काढण्याची सुरुवात केली आहे. सगळ्यांनी स्वतःची तयारी तर केली आहे गुढीपाडव्यासाठी, पण एक्साइटमेंट तर सर्वात जास्ती कायराचीच आहे.
काय बनवते?
आज टच नको करू. हां, मी नाश्ता मूग आणि ओट्सचे डोसे.
वाव,
काय रे, तू खाणार? हे बॅटर आहे, बॅटर. ये मस्त. प्रथा अशी आहे आमच्याकडे की गुढी नेहमी आम्ही गावीच उभारतो. फर्स्ट टाईम आम्ही जेव्हा कायरा झाली होती तेव्हापासून इथे घरीसुद्धा उभारायला आम्ही सुरुवात केली आणि नेहमी छोटीशीच अशी गुढी आम्ही करायचो, पण यावर्षी ठरवलं नाही, मस्तपैकी छानशी नवीन कोरी साडी घालून गुढीला बत्ताशे आणून हार घालून वगैरे छानशी अशी मोठी गुढी करू. आणि आता ते सगळ्यांची एकदम मस्तपैकी सगळे मिळून मिसळून गुढी उभारतायत. रोहन आणि पप्पाने मिळून गुढीला एका स्पॉटवरती सिक्युअर केलं. ती गुढी उभीच राहत नव्हती, पण खूप असं थोड्या एफर्टने झाली फायनली. गुढीला मस्त हळदी कुंकू वाहून, गुढीला ओवाळून गुढीला नमस्कार केला. कायराने तर खिडकीत उडी मारूनच गुढीला नमस्कार केलाय.
काय तयारी?
मी आता मटर पनीरची तयारी करते आणि जी पेड्याची सुकी भाजी बनवायची आहे.
अरे वा, पिवळी ती ग्रीन पिवळी, वाव.
हो हां, येलो येस. मम्मीने वड्यांचं पीठ मळून ठेवलं आहे मस्तपैकी आणि तयारी सगळी झाली आहे. आता फोडणी घालायची आहे फटाफट.
आणि तुला तुझा फेवरेट पार्ट काय आहे गुढीपाडव्याचं?
Food of course. भले व्हेज जरी असलं पण मला त्या दिवशी व्हेज खायला आवडतं सकाळी.
सकाळी का?
हम्म. एक दिवस चालतं.
मग तू फक्त वन टाइम जेवण खाणार आहेस जे मी बनवलंय ते?
हां, मी रात्री नाही जेवणार आज. खूप भूक लागली यार, मी नाश्ता कमी केला आज.
दोन मोठे मोठे डोसे खाल्लेस. आज तू काय बनवणार आहेस? मी तर हे जेवण बनवते, तू?
आज मी हे वडे तळीन.
ओके, तू आणि पप्पा. आज वड्याची रिस्पॉन्सिबिलिटी रोहनकडे आहे.
आज फुगतील ब वडे सगळे.
डन. भजी पण करशील का मग?
कुठली भजी पाहिजे तुला? मूग भजी, बटाटा भजी, कांदा भजी, पालक भजी?
कांदा आणि बटाटा. कायराला बटाटा भजी आवडते, सो आज बटाटा भजी करायची.
कायराला खोकला आलाय पण नको तिला भजी.
गुढीपाडवा आहे.
एकच एकच भजी तिला मग.
No one can stop at one.
आज ते तसं पण कुठे ऐकते कोणाचं. काय घाललंय
गाठ्या. तू काय बोलतोस त्याला?
हे गोडवालं?
हां,
काय बोलतात का त्याला?
माझ्या गाठ्याच म्हणतो.
गाठ्या थोडी बोलतात त्याला.
माझे ना अण्णा अण्णा द्यायची नेहमी गाठ्या.
मी अजूनपर्यंत नाही खाल्ले ते कधी. आज संध्याकाळी खातो. पण त्याला मुंगी नाही लागली बा तोपर्यंत.
इथे मी ग्रेव्हीचं रेडीनेस करते आहे आणि ते इन the mean time paneer ठेवते आहे. सो कसं पनीर एकदम मस्त असं क्रिस्पी ऑन the outside आणि सॉफ्ट ऑन the inside असं लागतं.
मला आवडतं. ते पण नाही घेतलं. खूपच झाली तयारी.
होते होते. तू जरा फोडणी घालते. लांब राहा, चटका लागेल. सर्वात लो आहे.
हो, सगळं रेडी दिसतंय.
झालाय माझा स्वयंपाक करून.
काय काय दाखव.
This is matar paneer.
अच्छा,
Paneer आले नाही आहेत वरती, येतील ढवळल्यावरती येतील.
येतील ना थोड्या वेळ.
ही दाल येल्लो दाल तडका बेसिकली. ही बटाट्याची सुकी भाजी, कोशिंबीर, भजीचं बॅटर रेडी आहे. ही बटाट्याची भजी बनवणार आहे याची. आता भात लावायचा आहे आणि मम्मीने आता पीठ मळून ठेवलं आहे. आता वडे करायला घेणार, त्याच्यासोबत मग भजीसुद्धा.
वडे प्रिपरेशन रेडी झालंय. वाव, फुगला रे.
बाई खाऊ आहे का आपण?
हा <laughs>
हो आता आधी माझं वड्याचं दुकान होतं. हे बघ कसं फुगला बघ मस्त.
बटाट्याचा
नाही नाही, येस येस.
की दाल वडा. वा, हम्म, टुम्म फुगलाय. काय बनवतोय दादा?
हा कायराचा वडा आहे शेवटचा,
छोटूसा.
छोटासा.
तुझा नाही आहे.
आता भजी.
काय करतोय रोहन?
हे वड्याचं तेल होतं ना गरम गरम, ते भजीच्या पिठात थोडं टाकतोय, म्हणजे थोडे क्रंची होणार, कुरकुरीत.
हा झाऱ्याने तेल घेतोय. हा
काम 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 होतंय ना, जास्त नको पडायला. मस्त
काय बनवतो दादा?
Lollipop, veg lollipop,
Lollipop
lollipop बनवतोय.
लॉलीपॉप करते.
कांदा कांदा भाजी बनवतोय, कांदा भाजी.
veg lollipop, veg lollipop कायरा. कुठला कांदा बनाना नाही, कांदा भजी.
कांदा बनाना.
चेक केला, आता नाही टाकणार मी
भाई मेरे बॅटर पे शक नहीं. मीठ बरोबर आहे का कसं कळणार?
एक बॅच नंतर.
काय म्हणाला? काय?
वाव, लुक्स यमी यार. बघ.
हां, काय करू?
हम्म, कशी वाटली? हो, you being crazy.
जरा ऑइली जास्त झाली आहे, मीठ कमी आहे.
पाण्यात तळली बाई, पाण्यात. चल.
एअर फ्रायर आहे ना आपल्याकडे.
हो, बटाटा भजी खाऊन बघ, बटाटा भजी.
जे जेवण वाढलं आहे सगळं, जे जे आज रेडी केलेलं ते आता नैवेद्य दाखवतोय देवाकडे आणि गुढीकडे सुद्धा. हा आहे गुढीचा नैवेद्य.
डाळ, मटर पनीर, आलू सुकी भाजी, बटाटा आणि कांदा भजी, वडे, श्रीखंड, कोशिंबीर मिस नाही आहेत.
मटर मटर कुठे गेले?
मी ग्रेव्ही जास्ती घेतली आहे म्हणून नाही दिसत
माझ्या ह्याच्यात पण नाही.
आहे. दिसत आहे ते मला इथून पण दिसतंय.
एक मटर.
दोन आहे.
चला जेवायला या.
मस्तपैकी पोटभर जेवल्यावरती छानसं असं डेझर्टसाठी आम्ही आईस्क्रीम खाल्लं आणि मग निवांतपणे झोपून गेलो. असा स्वीट एंड होता आजच्या मस्तपैकी इव्हेंटफुल डेचा. सो गाईज, असा होता आमचा हा गुढीपाडव्याचा व्लॉग. तुम्हाला आमचा हा व्लॉग कसा वाटला हे आम्हाला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. जर तुम्ही चॅनलला न्यू असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर व्लॉग आवडला असेल तर नक्की तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. भेटूया एका न्यू व्लॉगमध्ये आणि नेक्स्ट टाईम बाय. तुम्हा सर्वांना आमच्याकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.